हॅलो मित्रांनो, आपल्या चॅनल तुमचे स्वागत. मी आहे तुमच्या संसार लाडका राजा वीर. तुम्हाला माहिती आहे का आम्ही कुठे चाललोय? एवढ्या रात्री चाललो आहे वडाळ्याच्या जत्राला. हे पहा, मला सगळ्यांना किती आनंद झालेला आहे. हे पहा, फटाकडे वाजायला सुरुवात झालेली आहे. इतके छान फटाकडे होते ना, तुम्हाला काय सांगू. आम्ही तर अगोदर फटाकडे पाहत असतो. आता दिवाळीचीच आठवण झाली आपली. देवबाप्पा करायला आलेले लोक बाहेर येऊन फटाकडे पाहत होते. ते पहा, किती गर्दी जमा झाली. छोटे छोटे मुलं बी तिथे आलेले होते. मित्रांनो, काय सांगू तुम्हाला, लय मजा आली तिथं.
तात्या, पप्पा, मम्मी, मी, शिव, राजवीर आम्ही सगळे जत्राला आलो आहोत. आम्ही खूप धमाल केली. फटाकड्याच्या आवाजाने शिव खूप घाबरायला लागला होता. मित्रांनो, तुमची गावची जत्रा कधी असते मला कमेंट करून सांगा. मीही येईल तुमच्या जत्रेला. फटाकडे पाहून झाल्यावरती आम्ही जत्रेत शिरलो आणि आम्ही खूप काही सामान घेतलं.
आम्ही जत्रेत शिरल्यावर आतमध्ये तर खूपच गर्दी होती. खूप वेगळे वेगळे दु- दुकाने आले होते जत्रेत.
नंतर आम्ही गेलो दर्शनाला. त्याला खूप गर्दी होती.
मंदिर खूप म्हणजे खूप छान सजवलेलं होतं. सगळ्यांनी शांततेत दर्शन घेतले. मग आम्ही प्रसाद खाल्ला. मंदिरात एक छोटं बाळ कसं पगा रिंगत आहे. त्याला ही जत्रेची मज्जा वाटत आहे. महिला इथे पादुकाचे दर्शन घेत आहे. तिथं तिथं तर खूपच गर्दी होती. हे पहा, फुलांची सजावट किती म्हणजे किती छान आहे. दर्शन झाल्यावरती आम्ही मंदिरात थोडा वेळ बसलो. राजवीर आणि शिव कसे गर्दीला टुकुमुकू पाहत आहे. नंतर आम्ही गेलो खरेदी करायला. वेगळ्या वेगळ्या वस्तूचे वेगवेगळे वेगळे दुकानं आले आहेत. आम्ही जत्रात खूप खरेदी केली. मला बांगड्या आणि किचन घेतलं आणि किचन तर खूपच सुंदर होतं. आम्ही मग दोन्ही भावांना पिपाण्या घेतल्या. त्यांचा गोंधळ सुरू झाला आणि ते लागले पिंपिंग वाजायला. त्यांनी तर सगळं घरच डोक्यात घेतलं होतं. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. Bye bye.